अजून बी नाही हिची कवर वाट बघायची आता मी.
ओळख बरं कोण आहे?
आता मला माहित नाही का कोण आहे? तूच आहे बाळा, बस खालचं.
<laughs> कसं काय रे तू लवकर ओळखलं मला?
मग तुला नाही ओळखलं मग मग कोणाला ओळखणार? तुला नाही तुला नाही ओळखणार मग कोणाला ओळखणार?
<laughs> तेच तर, तू मला नाही ओळखणार.
तुझा काळजाचा ठोका सुद्धा माझ्या इथं पोचतो की तू आली म्हणून, इतकं मी तुला राईट ओळखतो माहिती का?
<laughs>
पण किती वेळ लावला तुझं काय?
अरे थोडस घरातले काम होते ना, तुला तर माहिती आहे ना माझ्या घरी किती कटकट आहे. मग काय तर, तो नवरा जात जात नव्हता, गेला ना म्हणून तर आले मी, कामाला गेले ते.
मग गेला का आता? कुठे गेला? तुला माहिती एक तासभर झालं इथे येऊन बसलोय मी. म्हणलं आताच येशील मगच येशील, इतका वेळ लावून बसली.
सॉरी ना, चुकलं ना माझं, परत नाही असं होणार. पण काय आहे ना, ते घराबाहेर गेल्याशिवाय मला येता येत नाही ना इकडं.
परत आहे का नाही नवरा गेला ना मग मला फोन लावीत जा, म्हणजे मी येत जाईन टायमिंगला.
कुठं तू कशाला येतो घरी परत, कुणी आलं बिलं तर उगाच प्रॉब्लेम.
मग आपण याच जागेवर बसत जाऊ ना आपण.
हा इथं ठीक आहे, इथं निवांत.
हा, बासकी कवर बघती त्याच्याकडे आता.
कुणी कुणीतरी आले वाटतं, एक काम करते मी जाते, परत काय प्रॉब्लेम नको व्हायला परत.
बासकी गेला ते. अरे गेला त्यो.
हा
अगं बस इथंच चालली लगेच उठून. मी तुला का प्रेमाने बोलायसाठी बोललोय तुला माहिती का मी?
काय तुझं माहिती आहे मला.
मग एक तर येत नाही कधी, कधीच्या काळात ना आली तू इथं भेटायला. किती दिवस मला सांगतो, किती दिवस झाला आली भेटाय मला?
हा पण हा तसंही अं, खूप दिवस झाले नाही का नाही आले मग. पण तुला माहित आहे ना माझ्या घरचे प्रॉब्लेम, म्हणून तर नाही ना आले मी.
अरे प्रॉब्लेम प्रत्येकाला असतात, पण त्यात ना काय.
आणि तू माझं म्हणतोस, तुझं काय रे, दरवेळेस मीच येऊन बसत असते आणि तू लेट होतो तेव्हा काय, तेव्हा तर मी एवढं नाही बोलत काही.
हम्म, आज आज पहिल्यांदा लेट आली का तू? काय येत नाही का कधी?
आणि तुझ्या बायकोचं काय रे, तुझ्या?
कोणाच्या? तिला सोडायची मला तशी पण मला नाही आवडत ती.
<laughs> का बरं?
एक काम कर, जाऊ दे, आपण एक काम करू, आपण दोघं पळून जाऊ, जाऊ दे. तुला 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 पण नवरा आवडत नाही, मला पण बायको आवडत नाही ना.
पागल बिगल. हा पण लग्न केलंय ना, शेवटी निभावं तर लागणारच.
हा, मग असं असं लपून छपून कवर भेटणार आहेत आपण.
हा ते बी हाय बरं का, बघू ना पुढच्या पुढं. आत्ताच काय, आत्ता भेटायला आलोय ना तर भेटूया ना मग. तसे मला तुझी खूप आठवण येत होती, आठवडा झाला आपण भेटलो नाही.
मला मला पण.
तुला तर काहीच येत नाही बाबा, तू तर नुसतं असंच बोलतो. मला पण मला पण.
अरे मग आठवण आल्याशिवाय भेटायला आलो का तुला मी इथं?
हा मीच फोर्स केला तुला म्हणून तर आलास तू.
अरे काम होतं मला.
तुला तर नुसते कामच असतात, मला भेटायला टाइम पण नसतो तुझ्याकडं.
आता काय टाइम नसतो म्हणलं कसं सांगा तुला. तुला माहिती आहे का किती किती लांबून आलो मी तुझ्यासाठी?
ते सगळं जाऊन दे, मला सांग तुझं माझ्यावर किती प्रेम आहे?
माझं ना तुझ्या एवढं प्रेम आहे जसं.
अरे धर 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 सापडलं.
हा
कोण आहे तुम्ही?
वाटलंच होतं आज एकतरी लपड सापडेल.
काय काय काय
ए अरे नवरा
होय,
लपडं?
बायको येते आम्ही.
कुठून आलाय तुम्ही?
कुठ कुठून म्हणजे?
कुठून म्हणजे घरून आलो होतो आमच्या.
इथून इथून इथूनच आलो.
तुम्ही ह्या गावची न हे त्या गावचा आहे का?
कोण?
का शेजारी शेजारी घर आहे इथं?
म्हणजे न- नाही म, तस तसं काही विषय नाही. आम्ही आम्ही न- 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 नवरा बायको आहे.
आम्ही
न
नवरा बायको.
हा
नाही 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 नाही, आम्ही फोटो काढूया मला.
न न न न न न नवरा बायको इथं.
तो फोटो नका काढू,
फोटो काढ.
एक फोटो
फो- फोटो का काढताय?
फोटो नका, फोटो नका, फोटो नका, फोटो नका, फोटो नका काढू, फोटो नका काढू,
ओ ऐका ना, फोटो कशाला काढताय? मला
बरोबर बरोबर, एक मिनिट एक मिनिट एक
फोटो फोटो नका काढू,
प्रॉब्लेम होईल ना
मिनिट एक मिनिट. तुम्ही नवरा बायको असलात ना तर नाही फोटो काढत, नसला तर शंभर टक्के काढून
फोटो नका.
मग.
बॅनर लावतो गावात तुमच्या.
न- नवरा बायकोच आहे आम्ही.
आम्ही नवरा बायकोच येतो, दिसा नका.
हा
नवरा बायको इथं
मग
हा.
तुझ्याकडे तर बघून वाटत नाही तुझी बायको आहे म्हणून.
अहो असं कसं चेहऱ्याचं काय घेऊन बसलाय?
मग कोण वाटतं? हं.
दाखव तुम्ही फोटो दाखवा, लग्नातला फोटो दाखवा.
आम्ही नवरा बायकोच आहे, त्यांच्या गळ्यातलं घालते हो का, म्हणजे
आता लग्नातला फोटो काय आम्ही गळ्यात अडकून हिंडतो
नाही नाही
त्यांच्या नावाचं घालते मी.
का?
द्या ना तुम्ही, दाखवा मोबाईल मध्ये दाखवा.
होय गळ्यातला आहे पण ही ह्याच नाही वाटत.
नाही, मोबाईल मध्ये नाही. मग कोणाचं
मॅचिंगच नाही,
अहो ह्याचं काय मग मॅचिंग
ह्याला होय
मॅचिंगच नाही,
मॅचिंग काय पाहिजे त्याच्यात?
होय सा-
मॅचिंगच नाही.
मॅचिंग म्हणजे?
सासऱ्याला लग्न जमवायला दारू पिऊन आलता का काय?
हा, दारू पिऊन आलता. दारू पिऊन नाही तर गांजा पिऊन नाही.
म्हणूनच जमलं वाटतं.
पैशावाला दिसतंय,
अप- पैशावर पैशा एक मिनिट,
अरे पण आम्ही नवरा बायको, तुम्हाला काय करायचंय
पैशावाला बी नाही, जंगलात आलंय.
नवरा बायको नवरा बायको.
मग? हा
अरे नवरा बायकोचं लग्न झालं ना वर्षभरात नवऱ्याला बायको नको अजिबात ही होत नाही.
काय?
आणि तुमचं लग्न झालं तर तुम्ही घरात भेटायचं सोडून तुम्ही.
अरे अरे आमची मोठी फॅमिली, जॉईंट फॅमिली, त्यामुळे आम्हाला आहे ना वेळ भेटत नाही
हा त्याच्यामुळं प्रायव्हसी भेटत
दाखवा
एकामेकासाठी, माहिती आहे
नाही.
तुम्ही लग्नाचं प्रूफ द्या आम्हाला कोणतं पण.
का कोणाला?
चला
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे मंगळसूत्र नवऱ्याचं आहे, हे प्रूफ आहे, ते दुसऱ्याचं पण असू शकतं.
मग ए माझंच नाव असं आहे ती.
द्या ना तुम्ही
मग
हा त्यांचंच आहे.
प्रूफ द्या ना, द्या प्रूफ द्या,
एक प्रूफ दे, चल फोटो
आता प्रूफ, आता काय फोटो गळ्यात
कसला प्रूफ?
फोटो दाखव.
घालून फिरणार आहेत का आम्ही?
फोटो.
मोबाईल मध्ये दाखवा.
मोबाईल आता बदललाय माझा, जरा खराब झाला,
हा
ए एक मिनिट थांब, आधार कार्ड नंबर सांग, चल बघतो मी तुम्ही
नवीन घेतला. मग कोणाचा
आधार कार्ड, आधार card number
दोघं नवरा बायको आहेत का नाही इथं.
Aadhaar card number का असा पाठ असतो काय?
कशाला? आम्ही हा
मग इकडे काय झक मारायला आलात का तुम्ही?
अरे आमचं घरच येतंय, आम्ही बसलो बाबा,
हा घर असलं म्हणजे इथं जंगलात
कुठं आहे घर?
नवरा बायको आम्ही, माहितीये का
भेटायसाठी जंगलात यासाठी का?
कुठं आहे घर तुमचं? घर कुठे आहे?
आम्ही कोण आहेत माहिती का तुम्हाला?
हे काय आहे इथं घर आहे खाली
घर कुठे आहे तुमचं? काय नाव आहे
ए
पलीकड.
तुमचं?
आम्ही कोण आहेत माहिती का?
कोण
कोण आहे?
कोण आहे इथं?
कोण?
कोण आहे इथं? आम्हाला थोडी माहिती आहे.
हा बरोबर आहे.
वन विभागाचा अधिकारी आहेत आम्ही, वन विभागाचा. एक मिनिट बघी काय आहे? वन विभागाचा अधिकारी आहेत आम्ही, कळलं का?
बापरे.
हे आता एका मिनिटात तुमच्या मी केस टाकीन सरपंच चोरून नेलं म्हणून.
अरे अहो ऐका ना एक मिनिट, सरपंच बरोबर तुमच्या हाताला हात लावला नाही इकडं सरपणाला.
मग
जंगलात लफड करायसाठी जंगलात जागा आहे का प्राण्यांना बसायसाठी?
आम्ही लपड, अरे भाऊ आम्ही लपड नाही करत यार, बसलो
हा आम्ही फक्त आलो होतो,
कशाला आला तुम्ही?
आता
बसलो होतो फक्त नाही का असंच,
कशाला आला तुम्ही?
आम्ही गप्पा मारित होतो चांगलं.
त्यात काय एवढं?
गप्पा मारा जंगल लागतं काय?
मग मग कुठला काय लागलं कोणाचं?
होय एक मिनिट, तुझ्या पप्पाचा फोन सांग, पप्पाला व्हिडिओ कॉल करून दाखवतो. तुझ्या बापाचा नंबर सांग.
नाही नंबर बिंबर नको,
आम्हाला सगळे माहिती आहे, तू वापस नाव सांग.
नवरा बायको बघून दे ना मग, सोडतो तुला लगेच.
नाही नंबर नको.
नको.
एक पोलिसाची गाडी बोलू का?
कुठं? अरे गप केला का तू का पोलिसाच्या गाड्यान तीन बोलायला
पोलिसाची.
हा
लागला?
मग तुमच्या काय करा, अं, तुमच्या सासूचा नंबर सांग ना, मम्मीचा नंबर सांग,
कशाला कशाला पाहिजे सासूचा नंबर?
व्हिडिओ कॉल करून दाखवतो ना. आता खरं स्पष्ट सांगायचं.
ग बस.
नाही नाही थांब, यांचा फोटो काढू,
ए फोटो नको काढू,
फोटो कशाला?
फोटो काढू यांचे,
हो सर, हो sir, sir
photo
photo काढायला लागतात
sir दोन सर दोन मिनिटं
नको,
फोटो काढू.
यांचे.
दोन मिनिटं.
फोटो नको.
आता तोंडाने सांगता नाही खरं काय आहे?
कबूल व्हाय ना नाही, सांगा खरं सांगा कोण आहे तुम्ही,
काय? अरे नवरा बायको आहेत आम्ही,
खरं काय आहे?
खरं सांगा.
नवरा बायको आहेत रे आम्ही.
दाखव ना प्रूफ दे ना काहीतरी.
हो सर, तुम्ही काय करा ह्यांच्याकडे बघा, तर मी ह्यांच्याकडे बघून आलो. चला मॅडम.
ओय ओय
प्रूफ दे, चल प्रूफ दे. तू
अरे प्रूफ म्हणजे अरे ते गेली माझी बायको गेली का ते कशी गेली म्हणजे?
कशी गेली? प्रूफ दे,
अरे प्रूफ नाही माझ्याकडे बाबा, अरे प्रूफ नाही माझ्याकडे बाबा.
दे प्रूफ दे.
अरे नाही थांबा जाऊ दे आता.